Kolhapur आतील काही प्रमुख उद्योजक, व्यापारी आणि कारखानदार यांच्यासोबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा संवाद झाला. त्यातून आमदार गडकरी यांनी विकासाचा रोडमॅप मांडला. कार्यक्रमानंतर काही व्यापारी उद्योजकांनी अनौपचारिकपणे खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली. एप्रिल महिन्यात उच्चांकी जीएसटी संकलन झालंय, त्याचा संदर्भ देत खासदार mahadik यांनी देशात कुठेही मंदी नसल्याचं सांगत विरोधकांकडून होणारी टीका अनाठायी असल्याचं स्पष्ट केलं. खासदार dhananjay mahadik यांनी नुकतीच Kolhapur आतील काही उद्योजक, कारखानदार आणि व्यापारी यांच्याशी अनौपचारिक चर्चा केली. गेल्या दहा वर्षात मोदी सरकारनं देशातील उद्योग आणि व्यवसायांना चालना दिली. जुने किचकट कायदे रद्द करून उद्योजक आणि व्यापारी वर्गाला सहज सोपा व्यवसाय करता येईल याकडे केंद्र सरकारनं लक्ष दिलं. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये केवळ एका महिन्यात जीएसटीचं संकलन दोन लाख दहा हजार कोटीपर्यंत गेलंय. हा आजवरचा उच्चांक असून इतक्या मोठ्या प्रमाणात वस्तू आणि सेवा कर सरकारला मिळणं याचाच अर्थ देशातील उद्योग व्यवसायात भरभराट आणि तेजी आहे, असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था त्या देशातील उद्योग व्यवसायांवर अवलंबून असते. गेल्या दहा वर्षात केंद्रातील भाजप सरकारनं देशाची अर्थव्यवस्था भक्कम करण्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न केले. त्यामुळंच देशाच्या कर संकलनामध्ये झपाट्यानं वाढ होतीये. देशातील उद्योग व्यवसायांमध्ये भरभराट होत असल्यानं जीएसटी संकलनात अधिक वाढ झाल्याचं खासदार mahadik म्हणाले. मात्र काँग्रेस आणि विरोधकांकडून देशात मंदी असल्याची खोटी ओरड होतीये. वास्तविक गेल्या काही महिन्यातील जीएसटी संकलनातील वाढ पाहिली तर देशातील उद्योग व्यवसायात चलतीये हे स्पष्ट दिसून येतंय, असं खासदार mahadik म्हणाले. corona काळानंतर जगातील अनेक देशांची अर्थव्यवस्था कोलमडली, पण भारतानं कोरोनानंतर आर्थिक स्तरावर झपाट्यानं प्रगती केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारच्या धोरणामुळेच हे शक्य झालं. त्यामुळे या निवडणुकीत देशातील जनता पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर बसवेल असा विश्वास खासदार mahadik यांनी व्यक्त केला. त्यासाठी संजय मंडलिक यांना Kolhapur आतून निवडून द्या असं आवाहन mahadik यांनी केलंय.